इकडे बघा, नीट ध्यान लावून ऐक बघा जरा की कसं दळण करायचं. असं काढायचं, खडे काढायचं, असं पूर्ण खडे काढायचं आणि असं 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 असं, हो का? मग लगेच ही भरायचं, त्याच्यामधलं काढायचं आणि ही दळायला टाकायचं. कळालं? आता जाताव का नाही का मग धंदे बघताव? जा, आपल्या इथं महाराज येणार आहेत, जरा चांगलं साफसुथरं कर. महाराज येणार आहेत आपल्या इथं. बघू ना, घ्यावं लागलं आता आपल्या बायो.
काय काम करावं तिला?
काय पोऱ्या काहीच कामाच्या नाहीत ग माय.
कोण आहे का घरात?
हाय हाय महाराज, या या. काय गे, का थांबला? जा तिकडं बसा.
काय काम काय काम करायचे का तिला?
कार्यक्रम आहे आमच्या इथं. कार्यक्रमाला अभिषेक करायचे.
मी काम करू का? हा?
काय बुचबुच चालू आहे की तिथं? महाराज आले, गपची बसा. हा मग महाराज, तुम्हाला काय करायचे? फक्त इथं वास्तू काढायची, तिथं ओम ब- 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 काय म्हणतात ते करायचे, झालं. त्याच्यासाठी किती रुपये घेता?
पाचशे रुपये.
लय हुलाल्यात महाराज, पाच लाख घेतलं आणि घेतलं आमच्याकडून. दहा रुपये करा की.
वीस रुपये. ए, चल झाडून काढ.
दहा रुपये,
चल. Oh no!
दहा रुपये.
हे आपण झाडून काढतो. एक मी झाडून काढते ग.
ए इकडे, चहा पाणी आणा जरा बाई, चहा पाणी आणा. बघा महाराज, तुम्हाला एक सांगते, मला आज एक जडीबूट जडीबुटीचा पाहिजे.
काय करू?
मी तुम्हाला पाचशे रुपये, हजार रुपये का दिना, पण मला जडीबुटी पाहिजे.
पप्पा,
मला माझ्या माझी सुन जी आहेत की माझी सुन मला लय वाकडं बोलायला, काहीच कामी ना गेले.
चला बरं का, पाणी पेटायचं.
त्यांच्यासाठी एक दवा द्या जडीबुटीनं.
वाटीमध्ये
किती रुपयाला भेटेल ती महाराज? हजार हजार रुपये?
वाटी घे. वाटी.
पन्नास, फक्त पन्नास.
कप.
तुम्हाला पाचशे बी देते. फक्त त्यांनी माझ्याकडून फक्त त्यांनी फक्त मला चांगलं असं पाय दाबा, माझे हात दाबा, है का नाही? कवा आणताव ग? हो का असं करत्यात? लई हायत ही, आणा लवकर.
Oh no!
पदर घे, पदर ह्या खिचा. या सुनाचं जरा शिक, या सुनाचं जरा शिक, किती संस्कार आहे तिला. हो का महाराज? बसा खाली. करून दाखवी जा, दयन करून दाखव मला, फक्त करून दाखव मला. कसं करते करून दाखव. बाई पहिलं पकडायचं असतं असं असं करून, मग ह्याच्यातलं काढायचं असतंय. ए ए ए हो का असं करायला? तुम्हाला मी पहिलेच म्हणले होते की नाही? भारी डोसक्यात मलाच भरा लागते आता. हा महाराज, आता तुम्ही म्हणलं होतं की वास्तू काढायला उगत डोळे फाडून बघायला उगत काय ते तसलं तोंड ही करून बघायला. ए जा जा वास्तूच आणायचे आपल्या इथं. जा थांबा, आपल्या इथं सोयरे येणार आहेत. चला हा ठेवा, ही नेऊन ठेवा. मला इथं काहीतरी करायचं, ठेवा ही.
मला ना पाणी बी प्यायचं.
आपल्या इथं सोयरे येणार आहेत.
हो ना, चल.
वास्तू काढायला काय तर आणा ग. आता महाराज ही काय करायचं?
ओम शिवाय,
मग जोरात सांगा की
ओम नमः शिवाय करायचं.
करायचं. कसं करते ती? कसं करते ती?
दुनिया हाताने मोठं बोट आणि ही ही बोट. हं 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 दुनिया हाताने.
हा
ओम नमः शिवाय म्हणा.
ओबडे
ओम नमः शिवाय,
और
ओम नमः शिवाय.
ओम्मा शिवा ओम्मा शिवा ओम्मा शिवा. झालं. सुनीता आणि त्या या ग, या इथं बसा. डोक्यावर पदर घे. बाईला डोक्यावर पदर घ्यायचं नाही. अशा आहेत सुद्धा आमच्या. एक तर वेगळं वागती, एक तर चांगलं वागती, असं होतंय. हा पाया पडा.
आजी वाचा दिला.
महाराजजी काय करायला तर? उठा की ग, का बसलाव? जा जेवायला बनवा.
मामे मामे ए, मामे जेवायला ना.
आता काय तर मला औषध देत म्हणले होते ती.
ए भाकर आहे भाकर.
आई.
ए देखी काय तर
सासूबाई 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 सासूबाई, काय खाल्ली होती मी? नाही, मी खाल्ली होते बाई. किती येडी हाव मी.
ती औषध तुम्हाला दिलं ना,
सुनबाई सुनबाई सासूबाई सुनबाई सासूबाई सुनबाई, स्वयंपाक करू सासूबाई, पाया पडते सासूबाई. काय म्हणलं होतं महाराज? मला वेगळंच काहीतरी लागतं.
ती औषध तुम्हाला दिलं नव्हतं, तुमच्या सासूबाईला दिलतो.
तुम्ही का पागल झाला व? सनबाई हायत ती माझ्या सासूबाई नाही. मी सनबाई सारखी हरकते करायले म्हणून काय तुम्ही असं करतो का काय?
हे जर्सी भाकर
ए सुनीता आणि ताई आहे ग इकडं, पाणी घेऊन या, गिलासात पाणी घेऊन या. आता काय करायचंय? कशात घालून द्यायचं? पाणी टाकायचं. कुठून का
तुम्हाला एक गिलास उभं टाकला
टाकून द्यायचं?
माता
किती आता किती आता मला पाय दाबतील, माझ्या हात दाबतील मला किती. आता माझी गुलामी बनतील आता त्यांनी. इकडे बघा हे,
उगा उगा करायचं
इकडे बघा, ही शेंटचा आहे. तुम्ही लई सुंदर होता मग ही पेल्यावर सुख खूप सुरत होता, मग सुरूप नका होता मग ऋतिक रोशन वनी. मला कोणतं फुल द्यायचं? मला का
एक
मयू मयू, काय झालं हे महाराज?
आ, आ, मारे महाराज, महाराज काय केलं येईल आता म्हणकी ग. महाराज काय केलं ई? काय केलं ई महाराज?
अहो, तुम्हाला चुकीचं औषध देत.
आ, माई, महाराज, हॅलो, महाराज, महाराज.